त्रास सोशिलीस आई 9 महिन्याचा, गायलीस अंगराई माझ्यासाठी गाई, ऋण तुझे या जन्मी फिटणार नाही. आठवण येते आई, रडू येते गताई, ऋण तुझे या जन्मी फिटणार नाही. सहाव्या या वर्षात आई साथ कशी सोडली, जीवनाची ही चांगली वाट माझी मोडली. आठवण येते आई, रडू येते गताई, ऋण तुझे या जन्मी फिटणार नाही. Thank you.